हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर इथं दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम चालू आहे, हळद उतरवणीचा, जे द लग्नाच्या दुसऱ्या दिवशी केला जातो. सुपारीचा ह्याचा कार्यक्रम असतो, अंगठी पाण्यात टाकलेली शोधायची असते, तो कार्यक्रम होता. तर त्यातला मला थोडा थोडं शॉट घेता येत आहे, तेवढे मी काढलेले आहेत, तर तुम्ही बघा पुढे.
हात नाही, हात नाही हलवायचा.
पार्टीला हात थरथर कापतो.
तुम्ही दोन्ही हाताने धरू शकता, तसं काय नाही.
अरे
तुम्ही दोन्ही हाताने धरा, तसं काय नाही. तू एकाच हाताने काढायची.
अशी मध्ये धरायची ह्याच्यात आणि अशी ना अशी जोरात पकडायची, सोडायची नाही अजिबात.
दोन्ही हा, आणि तू एकाच हाताने काढायची. नाही, एकाच हाताने.
हा, जोरात जोरात अशी
कशी जर धरली तर कशी सुटायची?
अहो, तसंच असतं खेळती.
तो का आजी सांगते बघा.
थरथर का कापते तू? भीती आहे.
हाय आहे असू द्या.
हा, चला हो द्या.
हा हा, अजिबात अंगठा अजिबात आतमध्ये जाऊन द्यायचं नाही बोट.
थर कापती ही.
नाही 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 नाही, सोडायचेच नाही.
आणि नख बीख अजिबात लावायचं नाही बरं का? नख अजिबात लावायचं नाही.
वीरा वीरा, सोड, सोड, सोड.
हरला.
नाही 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 नाही.
आता काय होईल?
हरला हरला हरला.
ए,
मी हाताने काढतो.
उलट्या.
तीन बोटं धरायची.
नाही नाही,
ए, नसली नाही का तर हे देतो.
आत्या कुठं आहे आत्या?
हा, नाही, नाही, झाला परत आणून ठेव.
एक काम कर, मी तू धरत कसं मी उजव्या हाताने
ते जेवण
एक काम कर, उजव्या हाताने एक हात धरून त्या हाताने.
बरोबर आहे.
आहे का नाही?
जाऊ दे कुठे पण हात.
नाही. सोड.
आपल्या हात कसं लावतो ताव पुढं डाव उजवाच लावतो ना.
तिला हात.
मग हात नाही हलत ते हात जागेवर ठेवायचा.
नाही नाही, अजिबात नाही सोडायची.
सोडा सोडा.
जमतं नाही घ्यायचं.
ए, पाणी आता डोकं बघ, तेल देऊ का? तेल तेल देऊ का? म्हणजे निष्ठेल.
हा, हात तिथंच पाहिजे आता, अजिबात हात हलवायचा नाही.
प्रतीक्षा सोड.
नाही नाही.
नाही, नाही, अजिबात नाही हो. अजिबात नाही. प्रतीक्षा ऐकायचं नाही कोणाकडे अजिबात. फक्त त्यावरती लक्ष दे. अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, नाही.
आले आले आले.
शिवान.
झाली,
खाली पडली.
ते त्यांनी सोडलं तुझा त्रास बघून.
सोडलं
नाही, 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 तुझा त्रास बघून सोडलाय.
पकडली होती मी तेव्हा सोडलं.
आता झालं.
गेला तिने हात दिला केला.
नाही, नाही, काय त्याचा हात आहे तो.
हात सोडली ना थोडंसं बोटं बुके सोड पलीकडची.
ताकद नाही लागणार.
ए,
नाही नाही तशीच असते हो, तशीच असते.
बरोबर आहे.
तशीच असते. नाही, तशीच असते का बसा. हा, धरा.
स्ट्रगल करू दे की बाई. स्ट्रगल इतकं मग त्याचा हात आहे का?
छकुलीने धरली होती की.
हातोडा
हा, धरा.
ए पिल्लं तुमचे रस्त्यावर जातील.
सोड.
अजिबात सोडायचे. हा.
काढ प्रतीक्षा काढ.
ते निघला तरी
सोड.
जाऊ नका रस्त्यावर.
हे साईडनं कोण कोण आहे?
विराज.
अरे आम्ही दोन्ही साईड ना.
ए, विराज. सोड ना, सोड.
नाही नाही
नाही सोड सोड. ए, अजिबात नाही. ए, सोड रे, सोड.
नाही सोडू नको विराज.
सोडू नका विराज लवकर. प्रतीक्षा सोड सोड लवकर. काढ काढ.
असं असं बोट कर की, बोट असं कर की.
हा काढ.
असं बोट कर, कर असं असं बोट कर.
काढ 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 काढ.
काय नाही काय उपयोग नाही भाऊ तुमचा काय.
सांगा की क- त्यांना कोणाला मला नाही ते माहिती. अय, मा- मामी काय म्हणते ते ती काहीतरी करायचंय तसं.
पुढं द्यायचे पाच पाच तांबे बहिणीने वाटायचे.
ते नंतर ना आधी चॉकलेट होऊन द्या. ए, खा. बाबा, कॅडबरी किती?
खायचं नसती होय.
दात धरायची.
होय.
हा. अरे, तशी दात धरायची.
अरे देवा.
आता कसं करायचं?
आता एक काम कॅडबरी घेऊन ये.
टोप दुसरी आणली.
हा.
नवा खाऊन टाकली.
अजून एक आहे.
ए नाही बाबा मग.
मग खोबरं आणणार.
तुम्ही दारा तुम्ही दारा हा तुम्ही दारा तुम्ही दारा हा तो खा तुम्ही दारा
तर अजिबात
कॅडबरी खाते कॅडबरी खाते
तुम्ही दारा दारा की.
सांगते मी.
आपल्याला अजून देवाला जायचंय बरं का.
कोण का खाय का हो घेऊ. अरे,
हे असं आज आता परत नाही
ए, नको नको.
अरे, करा थोडं
ए यार, नाही.
तिला तोंडाने काढायची.
किती काढणार?
एक एक तुकडा करा.
जिलबी जिलबी घ्या, ए जिलबी घ्या.
नाही जिलबी मोठी असते. तो कॅडबरी आणली कॅडबरी.
ते चालतं.
अरे त्यांची जात आहे तर मोठं.
असू दे की मग चॉकलेट लय मोठे असू दे, चालतंय.
बघू चॉकलेट
खाल्ली दुसरी पण खाल्ली.
काय चालतंय.
हो कॅडबरी आणली.
खोबरा तुकडा आणि निवडीचा.
ए, दे लवकर.
निबार ती पण.
हा मग कॅडबरी पाहिजे का खोबऱ्याचा तुकडा पाहिजे?
कशी आंघोळ करायची?
दोघं चाललाय.
हा एवढे तर का?
हा हा.
त्याच्या अर्धी त्याच्या अर्धी कर, एक तिकडे एक इकडे असं.
ए, यार, दोन आहे.
अरे तर आता आता दोन तर आहेत की.
एक एक पीस आहे.
आता एक एक आहे, एक दोन एक ती.
देताना एक तुकडा मोडा.
असं काहीच नाही, थांब.
अरे किती अक्षय.
खेळ कशाला चाललाय आजची द्यायला असल्यावर खेळ चाललाय की मग आजची द्यायची होय.
ए, धर बाबा, धर पाणी लय गार.
केवढी करते गार पाणी.
हा, धरा, हा.
करा हा, चला चला.
उठू का?
मागणं हात घेऊन लावायचे.
हळद लावा की.
माग घेवायचं.
पिकर आला चला.
आणि हे कुठं आहे काय वहिनी?
अहो जास्त लावायचे असते परत हळद लावाय भेटते का? जास्त घ्या.
घेतोय आता.
परत आहे की बा- बाळाच्या बबल्याला लग्नात
हे वेगळे, हे वेगळे.
ही सिस्टीम लावा आहे का मशीन एखादी? तीन हजार
ए, उलटी लावू नको, वरनं खाली घे. हा, तसं हा.
तुम्हाला उठून बी द्याय नाही लावू म्हणताय.
बस.
आणि एक केले पाहिजे.
सगळं जमलं पाहिजे.
एकच मशीन पाहिजे बाकी.
अरे
बस का?
बस, बस, पोरं तू लाव ग बाय.
काय हे बस आहे, बस संपलं.
ए अरे ते लावू द्या की अगोदर. ए, लाव बाळा, लाव. तोंडात. प्रतीक्षा.
ए टोपी का नाही दिली त्याला घालाय कुणी? नादावल्यावानी करते ती सगळी.
आ, चारले का नाही तुला? म्हणत होतो चार दिला. हो, लाव लाव लाव.
झालं झालं. संपला विषय संपला.
तेल लावा तेल.
पोरीला म्हटलं लाव. तोंडात घाल वर.
करायची असते हळद.
मला काय माहिती.
तेलाचं कुठं आहे? तेलाची बाटली. तेलाची बाटली.
आणि हळदी तेल कसं लावायचं?
अजिबात नाही हा. धर, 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 धर. आ, विराज, माझ्यावर नाही.
द्या की माझं लग्न लावून द्या मग आता बरोबर.
त्या मामा बघा नादावले ते लग्नाला.
नादू दे.
तुला काय करायचं? ए, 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 ए.
व्यवस्थित भरवायचं महिन्याला, व्यवस्थित गोर करायचं.
अगं ए मला म्हणले नाही लावायचं.
हे काय नाही लावायचे म्हटलं तुम्ही लावताय व्हय.
नाही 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 गेली, नाही गेली.
ए संध्या.
गेली होय.
आणि या रोडला जाऊ नको.
हा, हा. असू द्या, गवत असतो.
आता झाले.
आता हळदीने सगळ्या अंगावर केस होईल.
तर इथे बघा बुद्धपूजा दुसऱ्या दिवशी सोळावा म्हणतात किंवा बुद्धपूजा करतात नवरा नवरीची आणि जेवण बिवण ठेवतात, मग नवरीला घेऊन जातात बुद्धीनं. तर तुमच्याकडे पण असं पद्धत असेलच की नवरीची पूजा झाल्यानंतर नवरी नवरदेवाची पूजा करून मग नवरीला बुद्धीने घेऊन जातात. मग दोन चार दिवसांनी परत पाठवून येते, पच परतवणी करतात. ते लगेच दुसऱ्या दिवशी केलं होतं. आणि इथे सगळे बघा थांबले होते नवरीला घालवण्यासाठी आणि बाळाच्या हातात होती बुत्ती, तर त्याच्यामध्ये साधा आपला कोरडा शिदा दिला जातो आणि त्याच्यात त्यांचा अजून थोडा शिदा मिक्स करून आपल्याला पुरणपोळ्या करून दिल्या जातात. असं असतं आमच्याकडची पद्धत बुत्तीची. तर तुमच्याकडे कशी असते काय मला माहीत नाही, पण तुम्ही नक्की सांगा कमेंट्समध्ये की तुमच्याकडे कशी पद्धत असते ते. तर इथे मी सगळ्यांना सगळ्यांचे व्हिडिओ घेत होती. ह्यांना कोणाला माहिती नव्हतं, कारण संध्याकाळ पण झाली होती, उशीर खूप झाला होता. त्याच्यामुळं गाड्या बिड्यांची ते तयारी चालली होती, कोणी सगळे तिकडं बसत होती. आणि प्रतीक्षा, नवरी मुलीचं नाव आहे प्रतीक्षा, तर प्रतीक्षा इथंच उभी राहिली होती. तर त्याच्यानंतर सगळं घालून बिलून गेल्यानंतर आम्ही आलो होतो इथं बाजारात. आणि बाजारात आल्यानंतर हे पुढे चालले वहिनी आणि दिदीने, मी मागं चालला तर माझं ब्लॉगिंग काढायचा. आमच्या गावचा शुक्रवारचा बाजार असतो आणि बघा किती संध्याकाळचा बाजार असतो. पहिला इतक्या लव उशीरपर्यंत नसायचा बाजार, पण आता लय उशीरपर्यंत बाजार असतो. आणि आम्ही म्हणलं चला बाजारात फिरून पण येईल आणि बाजार पण घेऊन येऊन. म्हणजे आम्ही सगळ्या दिदी, मी, वहिनी, छकुली आणि अजून एक वहिनी, अशा सगळेजणी आम्ही जण गेलो होतो बाजारात बाजार बघायला. तर हे बघा अशा पद्धतीत आमचा बाजार होता. आणि इथे छकुलीच्या हातात व्हिडिओ करायला दिलता. <laughs> तरी इकडं बघा ही अशी चाललेली छकुलीची शूटिंग. आणि परत नंतर बाजार ही करून मग आमचं हे होतं <laughs> ते आहे दोघींचं चाललेलं, आम्हाला काही माहिती नव्हतं मी, कारण त्या दोघींना शूटिंग करायला सांगितलं होतं. पण ह्यांनी मजा घेत होते, आपलं चाललं होतं. आम्ही घेत होतो भाजी. इथं वहिनी, इकडं दिदी, दिदीला पुण्याला बाजार न्यायचा होता, त्याच्यामुळे दिदीने बाजारात खरं तर आणलं होतं. आणि ह्या मला काहीतरी विचारत होते, ते मी ह्यांना सांगत होते. आणि त्याच्यानंतर बाजार पण खूप स्वस्त होता, कारण उशीर झाला होता, त्याच्यामुळे सगळा माल स्वस्त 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 भेटत होता.
तुला घ्यायचा आहे दादूच्या.
ए गाणे लावा, नाचावायच.
तर इथं चाललं होतं बड्डे सेलिब्रेशन आणि दाजींचा बड्डे होता, त्याच्यामुळे रात्रीच्या बारा वाजता इथं बड्डेचं सेलिब्रेशन आमचं चाललं होतं. एक दाजींना काय माहिती नव्हतं, दाजी जाऊन झोपले होते, पण पोरांनी पोरांनी सगळं केकचं नियोजन नियोजन केलं होतं आणि दाजींना उठवून आणलं करेक्ट बारा वाजता इथं केक कटिंग करायला. पण खरं सगळ्यांची मजा ज्यावेळेस सगळे एकत्र असतात त्याच वेळेस येतात. आमची जॉईंट फॅमिली फक्त वेगवेगळे राहतात, पण असे कार्यक्रमाला ह्याला खूप सगळेजण एकत्र येतात आणि खूप मजा वाटते. आणि सगळे झाला कार्यक्रम आणि सगळ्या लग्न बिग्न पार पडलं. आता इथं माझी जायची तयारी, पप्पा बांधतायत गाडीला बॅग माझी, आरुषा चाललं इथं काय, आणि इथे माझी जायची तयारी झाली आहे. जाऊ वाटत नव्हतं पण आता जाणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.